Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासासाठी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी रताळ्याची खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे. रताळ्याची साल काढल्यानंतर रताळे लगेच काळे पडू लागतात, त्यामुळे त्याला बराच वेळ तसे ठेवायचे नाहीत, लगेच पुढची स्टेप आपण करून घेणार आहोत. आपले सर्व रताळ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. ही पद्धत वापरल्यामुळे आपल्याला रताळे शिजवून घ्यायचीही गरज पडत नाही आणि किसायचीही गरज पडत नाही. सर्व रताळे छोट्या तुकड्यांमध्ये कट करून झालेले आहेत. आता मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तेही छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 ते 5 काजू, बदाम, 4 ते 5 पिस्ते आणि 8-10 मनुके घेतलेले आहेत. आता आपण त्याचे छोटे छोटे उभे काप करून घेणार आहोत. आपले सर्व ड्रायफ्रूट आता कट करून झालेले आहेत. आता जे रताळे आपण साईडला कापून ठेवले होते ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. रताळे अगदीच बारीकही आपल्याला मिक्सरमध्ये काढायचे नाहीत, अशी जाडसरच भरड त्याची आपल्याला ठेवायची आहे. आपले सर्व रताळ्याचे तुकडे मिक्सरला फिरवून झालेले आहेत. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेणार आहोत. आणि तूप गरम झालं की त्यामध्ये रताळ्याची जी भरड काढून घेतलेली होती आपण ती त्यामध्ये टाकून घेऊयात. लो फ्लेमवर आपल्याला आता हे रताळे छान परतवून घ्यायचे आहेत. कढईच्या तळाला रताळे खाली लागू नये म्हणून सुरुवातीला आपल्याला चांगले त्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर जसे जसे रताळे परतत जातात तसे तसे ते मऊ व्हायला सुरुवात होते. रताळे जवळपास 80% परतले गेल्यानंतर त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घेणार आहेत आणि तेही यासोबत परतून घेणार आहे. आपल्याला ही प्रोसेस सगळी लो फ्लेमवरच करायची आहे. आपले रताळे आणि ड्रायफ्रूट्स आता छान परतले गेलेले आहेत. त्यामध्ये आता आपण दूध टाकून घेऊया. मी इथे 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. अगोदर आपल्याला यामध्ये थोडंच दूध टाकायचं आहे आणि रताळे आणि दूध एकजीव करून घ्यायचे आहेत.
छान ढवळत दूध आणि रताळे एकजीव करून घेऊया. त्याच्या गाठी आपल्याला फोडायच्या आहे आणि नाही फुटल्या तरीही काही हरकत नाही, त्यामुळे त्याला छान रबडीसारखं टेक्स्चर येतं. आता बाकी राहिलेले दूध मी यामध्ये टाकून घेत आहे. सर्व आता आपण छान एकजीव करून घेऊया आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपण ही खीर आता उकळून घेणार आहोत. खीर जशी जशी शिजत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते. आपल्याला खीर किती घट्ट हवी त्यानुसार आपण तिला शिजू देणार आहोत. खीरीला अधूनमधून ढवळून घ्यायचं आहे आणि खीर आता आपली शिजत आलेली आहे, त्यामध्ये आता साखर टाकून घेऊया. इथे मी अर्धा कप साखर वापरत आहे, कारण रताळे गोड असल्यामुळे जास्त साखरेची गरज पडत नाही. तरीही तुम्हाला खीर अजून गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. साखर आता यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे आणि थोड्या वेळ पुन्हा खीर शिजू द्यायची आहे. आता खीर शिजल्यानंतर त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा वेलची पूड टाकून घेत आहे. वेलची पूड खिरीमध्ये मिक्स करून घेऊया आणि आता मी गॅस बंद करत आहे. तर तयार आहे आपली झटपट, पौष्टिक आणि तेवढीच चविष्ट अशी रताळ्याची खीर. ही खीर उपवासासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि याची चव म्हणाल तर अप्रतिम असते. ही खीर थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होते, त्यामुळे अगोदरच जास्त घट्ट आपल्याला ठेवायची नाही आहे. ही खीर थंड करून खाल्ल्यास हिची चव अजून 4 पटीने जास्त वाढते आणि हिचं टेक्स्चर तुम्ही बघा, अगदी रबडीसारखं टेक्स्चर आलेलं आहे आणि चवही अफलातून आहे. तर तुम्हालाही ही पौष्टिकतेने भरलेली उपवासाची रताळ्याची खीर कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.